नमस्कार मित्रांनो, मे महिना संपत आला असताना सुद्धा अजूनही लाडक्या बहिणींना त्यांना त्यांच्या मे मधील हप्त्याचे 1500 रुपये अद्यापपर्यंत खात्यावर जमा झालेले नाहीत. त्यामुळे हा हप्ता नेमका याच महिन्यात मिळणार की जूनमध्ये मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणीच्या मनात आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता या महिन्याच्या अखेरीस जमा होऊ शकतो, पण अद्यापपर्यंत याबाबत अधिकृत घोषणा झालेली नाही. लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, तर काही महिलांना 500 रुपये दिले जातात. ज्या महिला PM किसानचा लाभ घेतात किंवा इतर योजनेचे 1000 रुपये मिळतात त्यांना 500 रुपयेच दिले जातात. असे असले तरी अजूनही हा महिना संपत आला तरी शासनाकडून याबाबत कोणतीही अपडेट दिलेली नाही. आता येत्या 31 तारखेपर्यंत पैसे खात्यावर जमा होऊ शकतात अशी अपेक्षा आहे. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे कधीही घोषणा करू शकतात. जर या 8 दिवसात पैसे जमा झाले नाही तर मात्र कदाचित या हप्त्याची वाट पाहावी लागणार असून तो हप्ता जूनच्या 15 तारखेनंतरच मिळणार आहे. तो कदाचित पुन्हा मे आणि जूनचा एकत्रित हप्ता दिला जाईल अशी आशा आहे. पण अजूनही याबाबत अधिकृत माहिती कोणीही द्यायला तयार नसल्याने हा फक्त अंदाज आहे. लाडक्या बहिणीची पुन्हा अर्जाची पडताळणी सुरू झाली आहे. अनेक बोगस अर्ज आल्यानंतर पुन्हा पडताळणी करण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये ज्या महिला निकषाबाहेर आहेत किंवा चुकीची माहिती देऊन ज्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे अशा लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यामुळे या महिन्यात काही महिलांचे अर्ज बाद होऊ शकतात. 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असणारे बरेच लाभार्थी आतापर्यंत या योजनेतून बाद केले गेले आहेत. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे असेही लाभार्थी या योजनेतून कमी केले गेलेले आहेत. तर बऱ्याच अर्जाची नोंद ही परराज्यातून होती, ती पण रद्द केली गेली आहे. वारंवार छाटणी केल्यामुळे बोगस लाभार्थी संख्या कमी होत असताना खऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे. 21 ते 65 या वयोगटातील महिला या योजनेस पात्र असल्यामुळे एका कुटुंबात एकच लाभार्थी देण्यात येणार आहे. योजना चालू झाली तेव्हा या योजनेत एका कुटुंबात 2 लाभार्थी लाभ घेत होते, ते सुद्धा आता कमी झाले आहेत. मे महिन्याचा हप्ता हा कधी येणार याबाबत काही नवीन माहिती आल्यास सर्वप्रथम कळवले जाईल. तसेच अधिकृत घोषणा कधी होते याची वाट पाहणाऱ्या महिलांना लवकरच दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.